नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नाद चॅनलवरती, जिथं मिळतं महाराष्ट्रातील सर्वात जलद आणि अचूक अपडेट मिळतात. उद्या होणारे भव्य दिव्य वडकीचे हिंद केसरी मैदान, कोण प्रबळ दावेदार असेल, कोण फायनलपर्यंत पोहोचेल आणि कोणाचा स्पीड उद्याच्या मैदानात थेट कहर करेल, हे आपण या एकाच व्हिडिओत शांत पद्धतीनं समजून घेणार आहोत. सुरुवात करतो लखनपासून. लखनची ओळख महाराष्ट्राला सांगावी असे काहीच नाही. कोणताही पैरा असू द्या, कोणतंही मैदान असू द्या, लखनचा गुलाल शंभर टक्के समजला जातो. काही वेळा एखादा गट अवघड पडतो, कधी सेमीमध्ये जास्त ताण येतो, पण मोठ्या मैदानात लखन जवळजवळ हमखास अंतिम फेरीत दिसतो. मागील काही महिन्यात या बैलाने वन साइड निकाल देत दिले आहेत. तळाचा स्पीड, मधला धरून ठेवणारा जोर आणि शेवटच्या पॉइंटवर होणारी वाढ या तिन्ही गोष्टी लखनचे खरे सामर्थ्य आहेत. त्यामुळे लखन हा उद्याच्या वडकी हिंद केसरीचा पहिला प्रबळ दावेदार मानला जातो. दुसरा नाव घ्यायचा तर ते म्हणजे मथुर, ज्याला बिनजोडता बादशाह म्हणून सगळीकडे ओळखलं जातं. मोठा अनुभव, मोठा दबदबा आणि मोठ्या मैदानाची सवय. मागच्या वर्षी याच वडकी मैदानात रायफलसोबत झालेली त्याची पळ सर्वांना आठवते. त्या दिवशी मथुरने दाखवलेली गती आजही लोक विसरू शकलेले नाहीत. मथुरचा पैरा कोण असेल यावर चर्चा सुरू आहे, पण एक गोष्ट मात्र ठाम, मथुर फायनलच्या फेऱ्यांमध्ये शंभर टक्के पाहायला मिळेल. तिसरा प्रबळ सहभागी म्हणजे कारुंडेकरांचा चिक्या. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून याच्या निकालांमध्ये एक स्थिरता दिसत आहे. पैरा कोणताही येऊ द्या, चिक्या एक नंबर किंवा दोन नंबरमध्ये दिसतोच. पण वडकीचे मैदान हे मोठे आणि आव्हानात्मक आहे. उद्या टॉपची नंदी मोठ्या संख्येने उतरणार आहेत. स्पीडबाज, अनुभवसंपन्न, दमदार आणि जिद्दी असे अनेक बैल आज तयार आहेत. चिक्याने उद्या कमाल करण्यासाठी स्वतःला सिद्ध करावे लागणार आहे. चौथा नाव म्हणजे घोटचा सर्जा. हा बैल स्पीडसाठी प्रसिद्ध आहे. गट सुटतो, सेमी सुटतो, पण गाडी पब्लिक जास्त असल्यास थोडा बिचकण्याची शक्यता दिसते. जरी तसे असले तरी योग्य पैरा मिळाला तर हा बैल फायनलमध्ये पोहोचण्यात अजिबात मागे नाही. उद्याही घोटचा सर्जा प्रबळ दावेदार असेल. पाचवे नाव सदाभाऊ मास्तर ठिकाणांचा बैल. हा बैल सध्या फारच जोशात आहे. स्पीड, स्थिरता आणि पॅकिंग तिन्ही गोष्टी याच्या बाजूने आहेत. म्हणूनच उद्याच्या फायनलच्या स्पर्धेत हा एक मोठा नाव मानला जातो. सहावा नाव साई संतोष तोडकर, समाजसेवक विटाव यांचा साई. हा बैल बांधेसूद आहे. चारही खांदी फिट आहे, पब्लिकमध्ये नाव आहे, स्पीडमध्ये सातत्य आहे आणि कठीण गटातही तो कसा पुढे जातो हे सर्वांनी पाहिलं आहे. त्यामुळे उद्या साई फायनलच्या दावेदारांच्या यादीत निश्चित असेल. सातवा नाव चिमण्या. हा एक अनुभवी बैल, छत्रपती संभाजीनगरकरांचा.
जेव्हा मोठ्या मैदानांचा प्रश्न येतो तेव्हा अनुभव फार महत्वाचा असतो. चिमण्या अनेक वेळा मोठ्या गर्दीत स्वतःला सिद्ध करून दाखवला आहे, त्यामुळे उद्या तो सुद्धा प्रबळ दावेदार ठरू शकतो. आठवा नाव भुंगा. मिलिंद पाटील कुसगाव यांचा भुंगा हे नाव सध्या मोठ्या चर्चेत आहे. विठ्ठल ड्रायव्हरचा कमांड या बैलाला जास्तच धार आणून देतो. गती, जोर आणि स्टाईल हे तिन्ही गुण या बैलात दिसतात. पैरा कोण येईल हे अजून स्पष्ट नाही, पण भुंगा उद्याच्या मैदानात धमाका करेल अशी शक्यता जास्त आहे. नववा नाव शॉर्ट गन मेहरबान. हा बैल अलीकडे ज्या स्पीडने पळतोय ते खरोखर कौतुकास्पद आहे. पैरा अवघड असला तरी हा बैल स्वतःचा वेग राखतो, म्हणूनच हा उद्या टॉपच्या दावेदारांमध्ये नक्कीच राहणार आहे. दहावे नाव वेगाचा शेवट सर्जा. नावाप्रमाणेच शेवटच्या पॉइंटला अचानक वाढणारी गती ही याची खासियत आहे. या गतीची सवय नसलेल्या अनेक बैलांना याने शेवटी मागे टाकले आहे, त्यामुळे हा बैल देखील फायनलसाठी धोकादायक मानला जातो. आणि आता सर्वात मोठं नाव बकासूर. महाराष्ट्राच्या बैलगाडा विश्वातील हे नाव म्हणजे दम, स्पीड आणि स्थिरता यांचे परिपूर्ण मिश्रण. पैरा कोणताही असो, बकासूर हमखास शेवटच्या दोन स्पर्धकांत पोहोचतो. पण उद्या एक मोठा आव्हान असेल, कारण बकासूरचा पैरा कोण असेल हे अजून निश्चित नाही. गट कसा बसेल हे महत्वाचे ठरेल. पण एक गोष्ट पक्की, बकासूर उद्या मैदानात उतरेल आणि उतरलाच तर टॉपमध्ये दिसेल. आता प्रश्न तुमचा, तुम्हाला काय वाटते? उद्या वडकी हिंद केसरीच्या मैदानात कोण असेल प्रबळ दावेदार? कोण फायनलला पोहोचेल? कोण जिंकेल? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नाद चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.